अरे कोण म्हणतो देत नाही? हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब.
नमस्कार, अ, मी विलास अ, वारुडे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रित समिती. अ, मागील चौदा दिवसापासून आम्ही या ठिकाणी जिल्हा स्तरावर तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व पस्तीस जिल्ह्यामध्ये अ, एकत्रित समितीमार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत येत असलेले अधिकारी कर्मचारी वर्ग अ, आंदोलनासाठी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून बसलेलो आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये अ, जोपर्यंत पूर्ण होणार नाही आहेत तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आहे. आंदोलनामध्ये पहिली आमची जी काही मागणी आहे त्यामध्ये शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो काही शासन अध्यादेश निघालेला आहे त्या अध्यादेशाचं अंमलबजावणी अद्याप झालेली न- दिसून येत नाही आहे. त्याचप्रमाणे समान काम समान वेतन, बदली धोरण असेल, विमा संरक्षण असेल, अ, तसेच विविध प्रकारच्या ई पी एफ जे असेल, असे विविध प्रकारच्या आमच्या अठरा मागण्या आहेत. आमच्या अठरा मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही आहे तोपर्यंत आमचं जे काही आंदोलन आहे सुरू राहणार आहे. चौदा दिवस उलटून गेलेले असून देखील शासनाने आमच्या मागण्यांच्या बाबतीत विचार केलेला दिसून येत नाही आहे.
धन्यवाद.